नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक छोटीशी आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात ह्या इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं सविस्तर विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. त्या व्हिडिओची लिंक आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा पद्धतीनं मुवमेंट झाली, किती व्होलाटाईल मुवमेंट झाली, कसं सेलिंग आलं, कसं तेजी झाली, परत कसं सेलिंग आलं आणि शेवटी कशा पद्धतीनं आपल्याला 54,000च्या आसपास जाऊन क्लोजिंग बघायला मिळालं, या सर्व गोष्टी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सोमवारसाठीचं विश्लेषण करायचं आहे. तर सोमवारसाठी आपल्याला इथे दिसतंय 54,050 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे आणि खालची इम्पॉर्टंट लेवल जर बघितली तर 53,700 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोन लेवलमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढलेली आहे आणि तीच 53,890च्या आसपास आलेली आहे. आता ज्या पद्धतीनं हे क्लोजिंग झालंय हे बघता आपल्याला काय वाटतंय, गॅप अप ओपनिंग होण्याची शक्यता दिसतेय. गॅप अप ओपनिंग कुठे होईल, क्लोजिंग कुठे झालंय, 53,800च्या आसपास झालंय, म्हणजे ह्या आसपास कुठेतरी क्लोजिंग झालेलं आहे, बरोबर. गॅप अप ओपन होऊ शकतं, 54,000च्या आसपास कुठेतरी ओपन होईल, म्हणजे 53,900, 53,950, 54,000 ह्या आसपास कुठेतरी ओपन होईल अशी शक्यता आपल्याला आता वाटतेय.
कारण ज्या पद्धतीनं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये पुन्हा एकदा मोठं तेजी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली ते बघता थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला अपेक्षित आहे. मात्र गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतंय की 53,700 आणि वरच्या बाजूला 54,000 ह्या रेंजमध्ये, म्हणजे गॅप अप ओपन झालं, कुठेही झालं, समजा इथे झालं, वर झालं, तर ओपनिंग नंतर एक सेलिंग येईल आणि ते सेलिंग आल्यानंतर मग इथे कुठेतरी 53,800 53,700 ह्या ठिकाणी कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊ शकतं, पुन्हा 54,000चा रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतं. आणि उद्याच्या दिवस आपल्याला असं वाटतंय की थोडंसं ह्या रेंजमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट होऊ शकते. हां, संध्याकाळच्या सत्रात आपल्याला एखादं ब्रेकआउट वरच्या दिशेनं किंवा थोडंसं खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं, पण सकाळच्या सत्रामध्ये दिवसभरामध्ये थोडंसं साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता वाटतेय, कारण शुक्रवारी ज्या पद्धतीनं मोठी मुवमेंट झाली आहे ते बघता लगेच परत मोठी मुवमेंट होण्याची शक्यता कमी असते. 20-25% शक्यता असते की आपल्याला उद्या सुद्धा म्हणजे सोमवारी सुद्धा एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल. मात्र सोमवारी साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता आपल्याला जवळजवळ 60 ते 70% असते. आणि ह्या वेळेला काय होऊ शकतं, कदाचित एखाद्या वेळेला प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. म्हणजे 10-20% शक्यता आपल्याला ती पण असते की थोडंसं प्रॉफिट बुकिंग येईल, 53,700च्या खाली गेलं तर मग 53,500 पर्यंत आपल्याला खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकतं. तर म्हणजे 53,500 53,400 ह्या लेवल सुद्धा जर प्रॉफिट बुकिंग आलं, 53,700च्या खाली टिकलं तर बघायला मिळू शकतात. अर्थात जी शक्यता कमी आहे की आपल्याला गॅप अप ओपन होऊन तेजी कंटिन्यू होईल, मात्र तसं झालं तर आपल्याला टार्गेट माहीत पाहिजेत. 54,050च्या वर टिकलं तर 54,150, 54,250 आणि 54,350 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. खाली आलं 53,700ची लेवल ब्रेक झाली, प्रॉफिट बुकिंग यायला लागलं तर 53,600, 53,500 आणि 53,400 अशा आपल्याला तीन खालच्या बाजूनं टार्गेट्स बघायला मिळू शकतात. जास्तीत जास्त शक्यता अशी आहे की आपल्याला साईडवेज राहील 54,000 आणि 53,700 या दरम्यान, तर ही शक्यता जास्त वाटते. अर्थात आपल्याला नक्की काही सांगता येत नसतं, या सगळ्या शक्यता असतात. ओपनिंग नंतर कशा प्रकारे प्राइस ॲक्शन होते त्याच्यावर पुढचं सर्व गोष्टी अवलंबून आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण निफ्टीकडे जाऊया. सोमवारी ज्या इंडेक्समध्ये आपल्याला एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आपण ओपन करूया आणि तो इंडेक्स आहे Nifty midcap select. Nifty midcap सिलेक्टमध्ये जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मागचे 1-2 दिवस आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना दिसतेय. म्हणजे इथे बघितलं तर साधारण वरच्या बाजूला 13,150च्या आसपास आपल्याला एक हे दिसतंय. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर 13,025च्या आसपास आपल्याला साईडवेज झालेलं दिसतंय. आणि 2 दिवस जर तुम्ही बघितलं तर वर जातं, खाली येतं, पुन्हा वर जातं, पुन्हा खाली येतं, पुन्हा वर चाललंय.
म्हणजे ह्या रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय. तर कदाचित काय होऊ शकतं, निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला आता ब्रेकआउट येऊ शकतो. कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येईल आणि त्यानंतर कशा प्रकारची मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी हा चार्ट मी थोडासा आता झूम करून दाखवतोय तुम्हाला, म्हणजे तुमच्याही लक्षात येऊ शकेल. थोडासा आपण स्क्रीनवर व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं ऍडजस्ट करूया. तर वरच्या बाजूला बघितलं तर 13,140 ही आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 13,070 आहे. आता ह्याच्यामध्ये 50 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, 70चा साधारण डिफरन्स आहे, त्यामुळे 13,104च्या आसपास आपण <clears throat> centre line काढलेली आहे. इथे सुद्धा काय होऊ शकतं, समजा गॅपअप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं, 13,140च्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, 13,165, 13,190 आणि 13,215 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर ह्याच्यामध्ये अजून वर जाण्याची शक्यता आहे, कारण इथे आपल्याला अजून साईडवेज मुवमेंट होतीये. खाली जर येणार असेल, 13,070च्या खाली टिकणार असेल तर मग काय होऊ शकतं, खाली येत असताना 13,045, 13,020 ही दोन टार्गेट बघायला मिळू शकतात. तुम्ही जर बघितलं तर 13,020च्या आसपास आपल्याला इथे शुक्रवारी येऊन सपोर्ट घेऊन मग वर गेले, त्यामुळे आता इथे जरी आलं तर इथनं सुद्धा थोडासा बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि त्यानंतर जर पुन्हा खाली जायला लागलं आणि 13,020च्या खाली टिकलं तर मग 12,995 म्हणजे साधारण 13,000 पर्यंत आणखीन खाली जाताना आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या इंडेक्समध्ये बघायला मिळू शकतं. हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी 50चा इंडेक्स बघायचा आहे, तर ह्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, म्हणजे ह्याचा तुम्हाला स्क्रीनवर चार्ट दाखवतोय, तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर इथे तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही व्यवस्थित दिसतंय. तर ह्याचा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा झाला निफ्टी 50चा चार्ट. त्यानंतर आपण फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, आपल्याला सेंटर लाईन, टार्गेट लेवल सर्व काही तुम्हाला आता इथे स्क्रीनवर दिसतंय. तर तुम्ही ह्याचा सुद्धा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं फिन निफ्टी विषयी. हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेमवर आपण सेट करतोय. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला जे तुमच्यासाठी मी स्टॉक सिलेक्ट केलेले आहेत ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत तो आहे JSW energy limited हा स्टॉक. JSW energy लिमिटेडमध्ये आपण थोडंसं बघितलं तर हा स्टॉक आपण ज्या वेळेला हे सेलिंग स्टार्ट होतं इथे एकदा आपल्याला बाउन्स येऊन फेल गेला होता ब्रेकआउट, त्यानंतर बघितलेला होता.
आणि इथे तुम्हाला ही जी ट्रेंड लाईन दिसत होती, ह्या ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउट नंतर मी सांगितलं होतं काय होतं जनरली बघा, ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट आला. इथे मी हा स्टॉक घेण्यामागचं कारण सांगतोय तुम्हाला. ट्रेंड लाईन ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आल्यानंतर आपल्याला एक हाय बनला, हाय सुद्धा आपण काढलेल्या लेवलच्या आसपास बनला. त्यानंतर पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली आलं. ही जी ट्रेंड लाईन होती लेवल टेस्ट केली गेली, त्याच्या आसपासच सपोर्ट घेऊन पुन्हा वर चाललाय. म्हणजे तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक बघितलं तर आपण ज्या पद्धतीनं नेहमी विश्लेषण करतो त्या पद्धतीनं ह्या स्टॉकमध्ये काय झालंय, ब्रेकआउट आला, ब्रेकआउट नंतर हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आला, लेवल टेस्ट करताना बरोबर त्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन पुन्हा वर गेला. आणि आता काय झालंय बघा, ही जो हाय बनलेला होता, पूर्वी सुद्धा ह्याच्या आसपास एक हाय बनला होता, त्याच्या पूर्वी सुद्धा इथे इथे इथे, म्हणजे ह्या एरियाच्या आसपास 750च्या आसपास, हा एरिया कुठला आहे, 750चा आहे, तर 750च्या आसपास अनेक वेळेला रेझिस्टन्स घेतला होता. आता काय झालं, ही रेझिस्टन्स लेवल होती, 750ची लेवल जेव्हा आता ब्रेक केली, इथे सुद्धा काय झालं बघा, लेवल ब्रेक केली, एक हाय बनवला, 782 रुपयाच्या आसपास हाय बनवला, लेवल टेस्ट करायला खाली आला आणि आता परत वर जातोय. म्हणजे इथे सुद्धा जसं इथे झालं तसंच आता इथे सुद्धा होतंय. त्यामुळे 782 रुपयाच्या वर ज्या वेळेला हा स्टॉक टिकतोय आता, त्यानंतर ह्याच्यामध्ये खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. 50 रुपयाची तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, कारण आपल्याला लोक कुठे बनलाय, 731-32च्या आसपास बनलाय. इथून इतकं अंतर किती आहे, हे अंतर कितीचं आहे, हे अंतर 50 रुपयांचं आहे, बरोबर. म्हणजे हे अंतर जर बघितलं तर 50 रुपयाचं अंतर आहे, तर त्यामुळे 782 रुपयाच्या वर 50 पॉईंट आपल्याला टार्गेट, फायनल टार्गेट, अर्थात हे काय एका दिवसात जाणार नाही, पण आपल्याला फायनल टार्गेट ह्याच्यावर 50 रुपयाचं मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे JSW energy limited. आपण पुढे जाऊया, पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे DLF. DLF या स्टॉकमध्ये सुद्धा आपण त्याच पद्धतीनं बघितलं होतं की इथे सुद्धा आपल्याला एक ट्रेंड लाईन चालली होती. ह्या ट्रेंड लाईनला इथे बघा, इथे बघा रिस्पेक्ट दिला गेलेला आहे आणि सेलिंग झालंय. आणि इथनं शेवटी काय झालं, ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आल्यावर काय झालं, हाय बनला. हाय बनल्यानंतर काय झालं, लेवल टेस्ट करायला खाली आला, खाली लेवल टेस्ट केली आणि आता वर चाललाय. आता जर समजा ही जी लेवल आहे 880च्या आसपास ही ब्रेक झाली तर आपल्याला 880च्या वर गेल्यानंतर 901 रुपयाचं आपल्याला टार्गेट दिसतंय. आणि मी थोडंसं खाली घेतो म्हणजे वरची सगळी टार्गेट दिसतील. 880च्या वर जर टिकला तर काय होईल, एन शेपचं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. ओके, 880च्या वर टिकल्यावर एन शेपचं ब्रेकआउट. टार्गेट काय आहे, पहिलं टार्गेट 901 रुपयाचं आहे, दुसरं टार्गेट 915 रुपयाचं आहे आणि तिसरं टार्गेट 928चं आहे. त्याच्यावरही टिकला तर 942 रुपयाचं चौथं टार्गेट आहे. ही टार्गेट कशी काढली जातात, पूर्वीचे स्विंग हाय घेऊन काढली जातात. तुम्ही जर नियमित हे व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल, एन पॅटर्नचा ब्रेकआउट येतोय. आपल्याला ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट ऑलरेडी दिलेला आहे, तो सक्सेसफुल जर झाला 880च्या वर टिकून तर ही सर्व टार्गेट्स येऊ शकतात. स्टॉकचं नाव आहे DLF. आपण पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे अरबिंदो फार्मा. फार्मास्युटिकल कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, या ठिकाणी तेजी झाली होती, प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा एक तेजी झाली, पुन्हा प्रॉफिट बुकिंग येते, एम पॅटर्न बनलाय आणि तो टॉपला बनलाय. आता जर समजा ह्या आसपास असणारा जो लो आहे, म्हणजे आपण काय म्हणूया, 1500 रुपयाच्या आसपास हा लो आहे. 1500च्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर ह्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि काय होऊ शकतं, साधारण जर तुम्ही बघितलं तर 1600 रुपयाच्या आसपास आपल्याला हा हाय होता, 1500 रुपयाच्या आसपास हा लो आहे, म्हणजे इथे 100 रुपयाचा डिफरन्स आहे. इथनं जर सेलिंग झालं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, 1400 रुपयापर्यंत आपल्याला हा स्टॉक खाली येताना बघायला मिळेल. अर्थात हे काही एका दिवसात होणार नाही, येणाऱ्या काळात आपल्याला ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. हे 100 रुपयात साधारण 30-30 रुपयाच्या अंतरानं आपण 3 टार्गेट ठेवू शकतो. असं करून आपल्याला टार्गेट्स मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे अरबिंदो फार्मा. ह्याच्यामध्ये सेलिंग होण्याची शक्यता आहे. 1500च्या खाली हा स्टॉक जर टिकत असेल, 1495 असं आपण एक्झॅक्ट पकडूया, तर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो. 1480च्या खाली गेल्यानंतर तर सेलिंग वाढू शकतं. ह्याच्या खाली जर टिकला, कारण आपल्याला शुक्रवारी लो 1480च्या आसपास बनलाय, तर आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. आता आपण शेवटचा स्टॉक बघूया. बँकिंग सेक्टरमधला हा स्टॉक आहे, AU small finance bank असं या स्टॉकचं नाव आहे. इथे काय दिसतंय बघा, इथे आपल्याला असं दिसतंय की ही लेवल जी होती, ही लेवल कोणती आहे, 731 रुपयाच्या आसपासची लेवल आहे. ही लेवल अनेक दिवस आपण इथे रेजिस्टन्स घेऊन खाली येत होतो. फायनली आपल्याला ब्रेकआउट मिळाला, एक हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलंय. पण इथे आपल्याला ह्या दोन कॅन्डल बघितल्यानंतर एक चार्ट पॅटर्न लक्षात येईल. अनेक वेळा जे सदस्य नियमित हा व्हिडिओ बघतात त्यांना लक्षात आलं असेल की हा चार्ट पॅटर्न कोणता आहे. मागच्या वेळेचा मी जो विचारलेला प्रश्न होता त्याचं उत्तर होतं मॉर्निंग स्टार पॅटर्न, जो अनेकांनी त्याचं उत्तर बरोबर दिलं होतं. आता हा जो पॅटर्न आहे, हा पॅटर्न कोणता आहे हे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. हा बिअरिश पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, ब्रेकआउट नंतर एक ग्रीन मोठी कॅन्डल बनलेली दिसते आणि लगेचच दुसरी कॅन्डल, जेवढ्या उंचीची ग्रीन कॅन्डल बनली आहे तेवढ्याच उंचीची आपल्याला रेड कॅन्डल बनलेली दिसते. आणि सलग म्हणजे जेवढे ग्रीन कॅन्डल आहे तेवढीच रेड कॅन्डल बनली, टॉपला बनली, तर ह्याला एक नाव आहे. ह्या पॅटर्नचं जे नाव आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघूया किती जणांना लक्षात आहे. तर 731च्या खाली आपल्याला हा बेरिश पॅटर्न आहे कळला. 731च्या खाली जर आपल्याला हा स्टॉक टिकत असेल तर काय होऊ शकतं, आपल्याला 710च्या आसपास असणारं हे पहिलं टार्गेट, 700 रुपयाच्या आसपास असणारं हे दुसरं टार्गेट आणि 690 रुपयाच्या आसपास असणारं हे तिसरं टार्गेट, अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे AU Small Finance Bank Limited. तर हे झालं इंडेक्स बरोबर स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमच्या ह्या लाईकमुळेच आणि चांगल्या चांगल्या कमेंटमुळेच मला प्रेरणा मिळत असते आणि रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे येणारे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.